परवापासून तू बायकोचा बहीण होणार. आजपासून हा दोन दिवस आमच्याकडे आहे तू. खाऊन पिऊन या.
के ग माय तो
या गं बाई, ये.
मी पांजाचा आहे.
हा फोटो काढ, दीपालीचे आले नाही. नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या मित्राची हळद, म्हणजे केपीची हळद आहे आज. आज रात्रभर एकदम फुल ऑन धमाल होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू. आता आलोय पांजाला केपीच्या हल्दीला. आज आहे के केपीचा बॅनर बघू शकता तुम्ही इथं.
आम्ही जस्ट एंट्री केली.
आता डायरेक्ट डोंगरावर चढायचं आपल्याला. लय लांबचा पल्ला आहे बाई. ए बाबा
आलो रानसे धरणावर आलो.
चकास.
आता खालती उतरायचं आहे. हा बाय.
माझा मित्र भेटला आता. आज रात्रीची सगळी सोय आहे ना विशालच्या कडून आहे. पांजाला आलतो, अजून थोडी आता कामं बाकी आहेत ती करायला. आता आम्ही चाललो उरणला. उरणवरून आल्यानंतर बघूया, अजून केपीची अजून हळद पण नाही लावलेली आहे, पण आपण नंतर फुरसतमध्ये जर टाइम भेटला तर हळद हळद लावून घेऊया. गरमी खूप आहे आता सध्या, गरमी खूप जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे थोडा रिलॅक्स होऊया लिंबू सरबत. काढू मेहंदी, मेहंदी काढू तुझे. हे बघ माझे काढली बघ. हॅपी बर्थडे कर आधी, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे बाबू.
एक पण आडा तिरच्या केस नाही बघ त्याच्या, पूर्ण सरळ सरळ.
स्ट्रेट आयनिंग केलं, आयनिंग केलं ना पप्पानी, पप्पानी आयनिंग केली ना.
कालच केले.
सोय आहे त्या माहिती आहे, पण मेन गाणं लागला पाहिजे रात्रीचे.
शंभर टक्के लागणार.
हा कुठला गाणं आहे तो?
मी पांजाचा आहे.
हा कशासाठी जमलो अजून?
सुरेखा वर्मा, सुचिता वर्मा,
हा एकटाच फोटो काढणार? गौरव कशासाठी थांबलो?
हर्ष हर्षदा वर्मा, सुनीता वर्मा, खाली करून आले का नाही?
थांबलो कशासाठी? का
का ना?
आवाजच आहे ना, थांबले ना कधी?
हा चला वर्मा या, या लवकर, नवरदेव या लवकर. सुरेखा वर्मा, सुचिता वर्मा, मनीषा वर्मा, हर्षदी जया वर्माय, सुनीता वर्माय, कमला वर्माय, श्रेया वर्माय. चला चला लवकर या, खाऊन पिऊन या.
के ग माय.
या गं माय, ये. राजाच्या हल्दीला या, आमच्या कुणाच्या हल्दीला या.
कुणालच्या मम्मीसोबत मस्त मॅचिंग केलेलं आहे.
परवापासून तू बायकोचा बहीण होणार. आजपासून हा दोन दिवस आमच्याकडे आहे तू. ये ये मला ये. नाही नाही, राग यावाच नाही. आला रक्त जाईल.
ही ही माझी आत्या आहे, ही माझी आत्या आहे.
काय बोलू?
ही कोण आहे?
आत्या.
आत्या, कुणालची आत्या मी. या कुणालच्या भावजया आहेत सगळ्या. राजाच्या हल्दीला गेल्या होत्या सगळ्या कुणालच्या हल्दीला या. सगळ्या राजाच्या हल्दीला गेले ना तसे आमच्या कुणालच्या हल्दीला या. ओ मा, या या लवकर या, आमच्या कुणालच्या हल्दीला या, या लवकर. जाऊला वांगा का, सुकट पोला का, चिकन मटन का ना कुणालच्या मांडवाला डबा के नाचा.
मामाच नाही.
काय काय काय
मामाने भाच्याच्या लग्नात आम्हाला नाचवलं पाहिजे, पण मामाच नाही आलाय.
मामा बिझी आहेत सध्या, तरी आपण संध्याकाळी त्यांना नाचू, सकाळपर्यंत नाचू,
हं. चालेल चालेल.
चला मटण मुंडी चिकन बिकन सगळं आहे आमच्या कुणालच्या हल्दीला या.
म्हणजे कमीच नाही कशाची पडणार आपल्याला.
अजिबात नाही.
कलिंगडापासून आहे.
सकाळपर्यंत पुरेल ना आपल्याला सगळं.
हो पुरल पुरल.
अरे सकाळची तर आपण आंघोळ करतात ना आपल्याकडे सकाळी, ती करून घेऊ, नंतर त्याला झोपायला पाठवू.
हा
आपल्याकडे दोन दिवस आहात मस्तपैकी, दोन दिवस त्याला झोपून देणार नाही आम्ही, ही जिम्मेदारी आमची आहे.
चालेल चालेल.
नवऱ्याच्या बापासने सांगितलं दोन दिवस फक्त खा.
हा
आणि खाऊ कमी पडणार नाही ही जिम्मेदारी कुणालच्या पप्पाची.
बस बस.
माझ्या सुतारा दादा.
आता आम्ही आलोय दीपालीकडं. दीपालीच्या हल्दीला आम्ही सकाळीच हजेरी लावलेली आहे. बघा हजेरी लावणारे मेंबर बघा आमचं, कारण की रात्री रात्री मेन मेंबर इथं राहिलेले आहे. रात्री जिम्मेदारी नाही घेऊ शकत आम्ही, कारण की यायला भेटेल की नाही. नवऱ्याच्या करवल्या इकडं हवा खातात आता सध्या.
मामा मामा Thank you.
हजेरी लावली. Happy birthday.
Thank you.
Happy birthday. कसं या या.
सगळेजणी करवल्या आमच्या आधी आल्या, आम्हाला लेट झाला जरा यायला.
तू जेवाच्या टायमाला परफेक्ट आलो, परफेक्ट वास घेऊन आलो वाटतं जेवाच्या टायमाला.
आम्ही आम्ही आपला टायमिंग आपला आपला टायमिंग कसा आहे तेवढे लांब वास आलाय ना.
हा तो थकलाय.
करवलं सध्या हवा खाताना आता, कारण की लय लांबून आल्या ना त्या, लय लय लांबून आल्या ना करवल्या. नवऱ्याच्या करवल्याची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही, पूर्ण सगळे पंजाबी ड्रेस मस्त केलेले आहेत. आणि दीपालीच्या कडे आलेला होता हळदीला.
आणि छोटी करवले. हा आता लावून घ्या, नंतर यांच्या लावायला जाऊ तुला. हा ए सांग त्यांना, सांग कसं असतंय. केतन शिकून घे, शिकून घे. गौरेश त्याच्या आधी तू शिक. ए त्यांना सांग कसा लावायचा. दीपाली त्यांना सांग कशी. क्लास झाला आमचा कम्प्लीट. ए नीट नीट हा जरा लिपवा. हा हा हे हा लेवल करा सगळे लेवल. हे गालेला जागा बरं सगळे. या चला फोटो काढ. दीपालीचे आले नाही. त्या मावशीच्या मैत्रिणी आहेत सगळ्या. नाव काय तुमचं?
नैना प्रकाश पाटील.
मी स्वतः मावशी.
ही आमची मावशी.
ही सौरभची बायको सायली. ही सौरभची चिकनी बायको स्मिता पाटील.
तुमचं नाव?
वैशूची मैत्रीण स्वाती.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवानं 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 सुपली घडविली, अशी.
वाकले झाड त्याला मी बाई जीवा पाड धारान, वाकले झाड त्याला मी बाई जीवा पाड. रात दिन आजवर जपले, कोरफड मारण्या टपले. रात दिन आजवर जपले, कोरफड मारण्या टपले. उघड कसं सांगू सांगा हो, उघड कसं सांगू सांगा. आंबा पाडाला पिकलाय आंबा, आंबाबाई पाडाला पिकलाय आंबा. नीट.